कोटीच्या. शेवटी आजपर्यंत मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही. जसं महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून ज्यांच्या ज्यांच्या टर्म ह्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या झाल्या, त्याच्यात सगळ्यात जास्त जर कुठल्या टर्मला निधी आला तर तो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा दत्तामामा भरणे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर पैसा आला. आज माझ्या आया बहिणी एवढ्या प्रचंड संख्येने आल्या, गुलाबी फेटा बांधलाय, अतिशय उत्तम पद्धतीनं उत्साहाचं वातावरण आहे. उशीर झाल्यामुळं थोडीशी अडचण झाली, पण माय माऊलींनो, मी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस खूपदा विचार आला की बाबा आपण दर वेळेला दहा वेळेला अर्थसंकल्प सादर केला, त्यावेळेस असा अर्थसंकल्प सादर करायचा विकास कामही झाली पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते पायाभूत सुविधा, तिथंही अडचण यायला नको, परंतु माझ्या गरीब वर्गाला पण मदत झाली पाहिजे. आणि मदत करताना कुठल्याही जातीभेद जातीपात असा होता कामा नये. जेवढ्या जाती धर्माची माय माऊली आणि बांधव गरीब आहेत त्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि आम्ही त्या योजना आणल्या. पहिली म्हणजे माझी लाडकी बहीण. माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आतापर्यंत जवळपास जवळपास सव्वा कोटी महिलांच्या अकाउंटला डीबीटीवर पैसे तीन हजार रुपये दोन महिन्याचे पोहोचले. इथं ज्यांच्या अकाउंटला पैसे पोचले त्या महिलांनी हात वर करा. या का बघा टकरेजी, एवढ्या माझ्या मायमाऊलीच्या अकाउंटला पैसे पोचले. राहिलेल्या मायमाऊलींनी घाबरू नका. अजितदादाचा वादा आहे, दादा वादाचा पक्का आहे. मी तुमचा भाऊ म्हणून सांगतोय, हे आम्ही आमच्या बहिणींना ओवाळणी केली, ओवाळणी दिलेली आहे. कुणी म्हणतात ना सोमे गोमे आम्ही काढून घेऊ, अरे काढ काढून घेऊ, तुझ्या काय घरचं आहे काय काढून घ्यायला? कुणी तुमच्याकडं दिलेले डीबीटीचे पैसे काढून घेणार नाही. उलट आता दर महिन्याला त्याच्यात दीड दीड हजार रुपये येतील. तुमचा तुम्हाला जे काही पाहिजे ते घ्या ना. अहो हा पैसा मार्केटमध्ये आला तुमच्या हातात की मार्केटचा एक तेजी आली आहे, मार्केट भरून गेलंय. मध्ये आम्ही सर्वे केला रक्षाबंधनाचा, त्या राख्या विकणाऱ्या दुकानदारांनी महाराष्ट्रातल्या सांगितलं, दादा इतके वर्ष रक्षाबंधन आम्ही करतोय, राख्या आणतोय, विकतोय, परंतु यंदाच्या वर्षी सगळ्यात जास्त राख्या आमच्या विकल्या गेल्या. जाईल तिथं दोन दोन हात भरतात तरी माय माऊली माझी राखी बांधून घे, माझी राखी बांधून घे. तो तिचा हक्क आहे, तो तिचा अधिकार आहे, तो तिला मिळाला पाहिजे. कधी कधी वेळेची समस्या असती. कोण माय माऊली एवढं तुमच्यावर प्रेम करणार? काय कशामुळे हे घडलं? मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील.